दिवाळीत एकमेकांना भेटवस्तू देण्याची परंपरा अनेक वर्षापासून चालत आली आहे. अशा भेटवस्तू काय द्याव्या हे सुचत नाही आणि आपण कोणत्याही वस्तू मित्रपरिवाराला देऊ करतो. परंतु काही गोष्टी अशा असतात ज्या दिवाळीत भेटवस्तू म्हणून दिल्याने तुमची संपत्ती वाढण्याऐवजी घटत जाते, आर्थिक संकट ओढावतात. त्यामुळे या काळात कोणत्या भेटवस्तू देणं टाळावं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली वस्तू म्हणजे घड्याळ. दिवाळीनिमित्त कोणालाही घड्याळ देऊ नका. घड्याळ हे वेळ निघून जाण्याचं प्रतीक आहे, जे दर्शवतं की आयुष्याचा काळ कसा कमी होत चालला आहे. दिवाळीत घड्याळ भेट दिल्याने नकारात्मक हस्तांतरित होते, जी ना तुमच्यासाठी चांगली आहे ना ज्याला तुम्ही भेट देताय त्याच्यासाठी चांगली आहे. यामुळे शक्यतो घड्याळ देणं टाळा. काळे कपडे. दिवाळीत काळ्या रंगाच्या गोष्टी टाळण्याचा सल्ला दिला जातो. अशावेळी या विशेष प्रसंगी काळे कपडे घालू नयेत किंवा काळे कपडे कोणालाही भेट म्हणून देऊ नयेत. कोणतीही तीक्ष्ण वस्तू. दिवाळीत कोणालाही चाकू, कात्री इत्यादी धारदार वस्तू भेट म्हणून देऊ नका. पुढील म्हणजे सोन्या चांदीच्या नाणी. साधारण दिवशी सोने चांदीची नाणी भेट देण्यास हरकत नाही, परंतु दिवाळीच्या निमित्ताने सोन्या चांदीची नाणी भेट देणं टाळा. असं केल्याने तुम्ही तुमच्या घरातील लक्ष्मी दुसऱ्याला देत आहात असं मानलं जातं. तुम्ही तुमच्या कुटुंबियांना, मित्रांना कपडे, मिठाई, सुकामेवा इत्यादी वस्तू भेट म्हणून अवश्य देऊ शकता. दिवाळीपूर्वी किंवा दिवाळीच्या दिवशी लिंबू किंवा लोणचं इत्यादी आंबट पदार्थ खरेदी करू नका. यामुळे देवी लक्ष्मी क्रोधित होऊ शकते. तुम्हाला आर्थिक संकटांना सामोरं जावं लागत असेल. तसेच दिवाळीपूर्वी काळ्या रंगाच्या वस्तू खरेदी करू नका आणि पंधरा दिवस काळे कपडे न घालण्याचा प्रयत्न करा. यामुळे नकारात्मक परिणाम वाढतो. तुम्हाला ही सर्व माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी Navshakti यूट्यूब पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.